हाय, नमस्कार. Meena Kale यांच्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना आणि माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. तर चला नवीन व्लॉगला सुरुवात करत आहे. मी आलेली आहे आत्ता आमच्या किचनमध्ये. इकडे एक पातेलं ठेवलं आहे पाणी गरम करायला. इथे हा पॅन ठेवलेला आहे. पॅन कशासाठी ठेवला आहे तर तुम्हाला सांगते. इकडे पाटीत आहे ते मासे आहेत. सौंदाळा मासा हा कोकणातील एक माशाचा प्रकार आहे आणि त्या माशाला लाल तिखट, मीठ, आपलं आगळ कोकमचा, हळद असं लावून ठेवलं आहे एक अर्धा तास झालं. आणि आता गॅसवर कढई तवा ठेवलेला आहे. तेल ओतलं आहे त्याच्यात, गरम झालं आहे तेल चांगलं. आणि त्याच्यात आता हा एक एक मासा मी सोडते आहे तेलात. शॅलो फ्राय करून घ्यायचा आहे, त्यामुळे तेल अगदी थोडंसं सोडलं आहे म्हणजे मासे भाजून निघण्यापुरते. आणि हे माझं सकाळचं काम चाललेलं आहे आता मासे फ्राय करायचं. आणि माशाचा प्रकार आहे हा सौंदाळा मासा. हा मी फक्त लाल तिखट, मीठ, हळद आणि कोकम एवढंच त्याच्यात टाकलेलं आहे. आपण तांदळाचं पीठ घेऊन त्याच्यात लाल तिखट मीठ घालून त्यात दोन्ही बाजूनी असा घोळवून तो पण फ्राय करू शकतो. तर मी तसं नाही केलेलं. मला असा फक्त मी तिखट मीठ लावलेलाच मासा फ्राय आवडतो आम्हाला सगळ्यांना, म्हणून मग तशा पद्धतीने करते, चाललेलं आहे माझं. आणि इकडे साईडला एक पातेलं ठेवलं आहे, त्याच्यात आता सार करून घेणार आहे, म्हणजे मच्छीचं सार किंवा आमटी म्हणूया आपण त्याला, माशासाठी खाण्या माशाबरोबर खायला. तर तवा गरम, पातेलं गरम झालं आहे, तेल ओतलं आहे मी त्याच्यात, कांदा टाकला. कांदा आता चांगला असा लालसर होईपर्यंत त्याच्यात भाजून घ्यायचा. एका वेळी कसं गॅसवर कामं चाललेली असतात बघा सकाळ सकाळची. आज आहे रविवार, सकाळचा नाश्ता झाला आणि बाकीची कामं पण सगळी लेट लेटच चालू आहेत. जेवणाला पण माझे आत्ता कसं साडे अकरा होऊन गेलेले आहेत आणि मी जेवणाला सुरुवात केलेलं आहे. तर इथे आता हा दुसऱ्या गॅसवर कांदा भाजायला ठेवला इथे पातेल्यात. साईडच्या कढईत मासे भाजायचे चाललेले आहेत. आता कांदा जरासा थोडा भाजला आहे, त्यातच आता मी जिरे, दालचिनी, लवंग आणि आपलं दगडी फूल हे सगळं मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे आणि आलं आणि लसूण.
हे मिक्सरमधनं बारीक केले आणि आता त्या कांद्यातच टाकते तेलात. हे चांगलं असं तेलात आता चांगलं भाजून घ्यायचं आहे लालसर होईपर्यंत. त्याच्यातच आता मी टाकते लाल तिखट. हे मी घरी बनवलेलं आहे आमचं, सगळा मसाला घातलेला असतो, कांदा लसणाचा हा लाल तिखट आहे आमचं आणि आपला गरम मसाला सगळंच घातलेलं आहे त्याच्यात, त्यामुळे एक्स्ट्राचा मसाला टाकायची काही गरज लागत नाही अजून. तर हे पण तेलात चांगलं असं भाजून घेते थोडंसं. आणि त्याच्यातच आता एक टोमॅटो आहे मिक्सरवरती मी बारीक करून घेतला आहे आणि ते पाणी आता मी त्याच्यात ओतते, म्हणजे टोमॅटो आपलं मिक्सरला बारीक केलेलं. आणि हे कांदा, आलं, लसूण, गरम मसाला आणि आपला टोमॅटो हे जरासं आता शिजून द्यायचं आहे. एक पाच ते दहा मिनिट असंच हलवत राहायचं आहे हे पातेल्यात, लागू नये म्हणून फक्त हलवायचं मध्ये मध्ये. आणि हे जरासं तेल सुटेपर्यंत चांगलं असं भाजून घ्यायचं. आता हे एकसारखं ढवळत राहायचं आहे, कारण जरा आपण थांबवला चमचा की पातेल्याला जरासं लगेच लागून राहतं आहे ते आणि मग करपायला करपण्याची शक्यता असते, म्हणून मग जरासं हलवत राहायचं सारखं, मध्ये मध्ये बघायचं. आता हे बघा चांगलं एकसारखं असा भाजला आहे. थोडंसं मी पाणी फक्त मिक्सरचं भांडं धुवून त्याच्यात पाणी घेतलं आणि ते ओतलं आहे साय त्याच्यात, कारण मग कसं पाणी नसलं की मसाला आपला जळतो खाली किंवा लागतो, म्हणून मग त्या पाण्यात थोडंसं अगदी एक चमचा छोटा चमचा पाणी होतं ते ओतलं मी. आणि हे परत आता ढवळायला चालू केलं मी. हे सगळं हलवून एकसारखं असं टोमॅटो आणि कांदा सगळं हे तेलात चांगलं भाजून किंवा शिजून द्यायचं आहे, म्हणजे मग आमटीला आपल्या टेस्ट येते. आणि हे माझं आता काम चालू आहे इकडे. चांगला धूर येतोय बघा, मस्तपैकी असं ते शिजत आलेलं आहे, कारण तेल सुटलेलं दिसतंय साईडने. मसाला असा एकजीव सगळा अगोदर थोड्या पाण्यात शिजवून घेतला की मग आपली आमटी टेस्टी लागते, म्हणून मग हे सुरुवातीचं वेळ घेणारं काम आहे, पण ते वेळ देऊनच करायचं आहे त्याला, तरच आपली आमटी ही चांगली लागते. नंतर काय मग बघायला लागत नाही. त्याच्यात आपल्याला हवं तितकं पाणी ओतायचं. एकसारखं आता हे दहा मिनटं मी चांगलं शिजवून घेतलं हे. त्याच्यातच थोडंसं कोकम टाकते, कोकमचे दोन साल टाकलेत. आणि इकडे साईडला गरम पाणी जे उकळायला ठेवलेलं पातेल्यात एका, ते आता ओतून घेते. म्हणजे एवढं पातेलं आमटी केली की ही मला दोन्ही वेळेला होते, म्हणजे सकाळी आणि संध्याकाळच्या जेवणाला दोन्ही वेळेला हे आता एवढी आमटी पुरेशी आहे. म्हणून मग मी अगदी जेवढं मला हवं होतं तेवढं प परफेक्ट पाणी त्या पातेल्यात गरम करायला ठेवलेलं. आणि बघा ह्या पातेल्यात ते बरोबर बसलं. आपले मोठे तीन ग्लास ते पाणी आहे आणि अशी पातळ आमटी ही माझी बनवून झालेली आहे. आणि माशाच्या आमटीला शक्यतो खोबऱ्याचा वापर नाही करायचा, फक्त टोमॅटो आणि कांदा एवढ्या वस्ती चवीला होते चांगली. तर आता ह्याच्यात मीठ टाकते थोडंसं, चवीनुसार मीठ, आणि माशाला पण मीठ लावून ठेवलं आहे त्यामुळे ह्याच्यात पण बघूनच टाकायचं आपल्या आमटीपुरतं असं. ह्याला चांगली आता उकळी येऊन द्यायचा आहे. मसाला आपणच अगोदरच शिजवून घेतला आहे. आणि इकडे दोन मासे ठेवलेले आहेत पीस, ते अखंड आहेत हे सगळे. तर हे लगेच टाकायचे नाही त्याच्यात, आमटी आपली चांगली उकळी आली की टाकायचे आहेत त्याच्यात. त्यामुळे सुरुवातीला मी त्याच्यात लगेचच मासे टाकत नाही आहे. आणि हे बघा इकडे आपले साईडला फ्राय करायला ठेवलेले चालू आहे. आणि इथे आता आमटीला उकळी आलेली आहे. तर गॅस एक आता मी वाढवलेला तो आता कमी केला आणि मंद आचेवर आता हे चांगलं उकळून द्यायचं आहे. आणि आमटीला कलर पण छान आला आहे. सुरुवातीला आपण तेलात मसाला सगळा शिजवून घेतल्यामुळे आणि टेस्ट पण चांगली लागते. आणि टोमॅटो का वापरायचा तर शक्यतो माशाला, चिकनला, मटनला टोमॅटो वापरायचाच, कारण त्यातनं मग थोड्याशा आंबटपणामुळे त्यातलं असणारे कॅल्शियम हे आपल्याला उतरतं त्यातलं, म्हणून मग टोमॅटोचा वापर. इथे हे साईडला पीस ठेवलेले आहेत ते आता आमटी चांगली इकडे उकळली, इकडे आमटी उकळायला ठेवली मी. इथे मासे फ्राय होत आहेत आणि इकडे तवा ठेवला आहे. तर लागलीच मी आता भाकरी करून घेणार आहे. आम्हाला दोन लागणार आहेत भाकरी त्या. आणि भाकरीसाठी हे ओतवणी घालायला गरम पाणी ओतते तव्यात, तव्यातच पाणी ओतलं आहे, थंड पाणी आहे. तर त्या पाण्याने आता ही पीठ मळून घेतलं आहे मी इकडे. गरम पाणी घातलं सुरुवातीला की भाकरी आपली चांगली थापून होते, म्हणजे अशी तुटत नाही. प्युअर शाळूची ही भाकरी आहे आमची, भाकरीचं पीठ आहे. आणि आता मी इथे काय करते, हे ओट्यावरच माझं चाललेलं असते भाकरी बनवायचं. स्वच्छ आधी ओटा मी सगळा धुवून घेते आणि त्याच्यावर मग आपली ही भाकरी आता थापून घ्यायची चांगली. ही बा सोलापूरची शा शाळू आहे तिकडचा. आणि आम्ही भाकरी आम्हाला सा रोजची लागते, म्हणजे दोन्ही वेळेला म्हटलं तरी आम्ही भाकरी खातो, त्यामुळे आमच्या जेवणात भाकरीचं प्रमाण जास्त असतं आहे. नक्षत्रा फक्त डब्याला आणि तिला पण खायला चपाती तिला लागते. आम्हाला सगळ्यांना चपाती शक्यतो मी कधीतरीच बनवते, पण नक्षत्रासाठी रोजची मग डब्याची आणि तिच्या जेवणासाठी असते. आणि मला एक आणि सरांना एक भाकरी, अशा दोन भाकरी आता माझ्या चाललेल्या आहेत. तर भाकरी माझी थापून झालेली आहे सगळी.
तवा इकडे गरम झाला आहे, आता भाकरी टाकून घेऊया तव्यात. तवा गरम झाला आहे, आता मी भाकरी टाकून घेते त्याच्यात लागलीच. भाकरी अगदी परफेक्ट तव्याच्या मापा एवढी माझी असते मोठी भाकरी, आणि पातळशी आहे त्यामुळे कसं मोठी असली तरी पातळ आहे त्यामुळे खायला चांगली लागते. आणि आता तिला पाणी लावून घेतलं एका ह्या बाजूने, आणि एक दोन मिनिटांनी भाकरी आता आपण उलटून टाकायची आहे. हे असं माझं एका वेळी आपली बरीचशी कामं होत असतात आणि त्यामुळे जेवणाला काही वेळ लागत नाही, झटपट असं होतं. फक्त काय करायचं आहे हे फक्त आपलं फिक्स हवं. तर भाकरी माझी एका बाजूने भाजून झाली, तवा जास्त गरम झाला नव्हता त्यामुळे एवढी ती चांगली पसलेली नाही आहे. तर इकडे दुसरी भाकरीची माझी तयारी चालू आहे आता. ह्या बाजूने भाकरी भाजून झालेली आहे. आता इथे ही उलटी करून तव्यातच भाजून घेते मी. गॅसवर पहिले भाजायची पण आता बंद केले आणि तव्यातच भाकरी भाजून घेते दोन्ही बाजूने. शाळूची भाकरी आहे त्यामुळे पांढरी शुभ्र दिसते अशी, आणि ती कशी कडक भाजते मी, म्हणजे मला असं ती कच्ची अशी राहिल्यासारखी वाटत असते, म्हणून मी चांगलं लालसर त्याच्यावर डाग दिसेपर्यंत मी भाजून घेते भाकरी. आणि मऊ त्याची चांगली भाकरी होते, पण खायला मला क आम्हाला कडक भाकरी आवडते, म्हणून मग ती थोडीशी चांगली अशी डाग येईपर्यंत भाजून घेते, लाल लाल होईपर्यंत अशी. तर दुसरी पण माझी भाकरी थापून झालेली आहे, ती आता टाकून त्याच्यात भाजून घेते. पांढरी शुभ्र भा भाकरी होते, शाळू एकदम मस्त आहेत. खास आम्ही सोलापूरहून ही शाळू मागवला, कारण त्यांच्या घरची शा आहे ती शाळू. कारण दुकानात आपण घ्यायला गेलं की आपल्याला शाळू म्हणून हे हायब्रीडसुद्धा विकतात दुकानवाले, आणि आपल्याला काही कळत नाही त्यातला फरक. त्यामुळे मग घरगुती अशी घेतली की फसव आपली फसवणूक होण्याची शक्यता कमी असते, म्हणून मग कसं आणि आपल्याला पैसे पण तेवढेच देतो आपण. तर ही माझी भाकरी झालेली आहे तयार. इकडे आमटी पण उकळलेली आहे, चांगली शिजून झालेली आहे, भरपूर वेळ झालं. आता त्यात माशाचे पीस टाकते आणि परत एक पाचच मिनटं फक्त ही शिजवून द्यायचं आहे. मासा टाकल्यावर आमटी जास्त शिजवून द्यायची नाही, कारण त्या माशाचं म्हणजे जास्त असं ते सगळं आमटीत पसरतं. आणि माशाला जे लाल तिखट वगैरे सगळं लावून झालेलं ते पण सगळं पुसून टाकलं आहे परत मी आमटीत. इकडे माझी भाकरी भाजून झालेली आहे, ते आता आपण उलटून दुसऱ्या बाजूने भाजून घेऊया.
पहिली भाकरी शक्यतो भाजायला वेळ लागतो आणि थोडीशी प अशी पचत पण नाही चांगली, फुगत पण नाही. तर ही दुसरी भाकरी बघा कशी चांगली टम अशी फुगली, कारण तवा चांगला गरम झालेला आणि टमकन अशी लगेच वरती फुगून आली. आणि कितीही पातळ करा तुम्ही भाकरी, तितकी पातळ चांगली येते, म्हणजे पीठ खूप छान आहे याचं. आता माझ्या दोन्ही भाकरी करून झालेल्या आहेत आणि आता त्याच तव्यावर मी पीठ मळून घेऊन चपाती बनवणार आहे नक्षत्रासाठी. तर आमच्या खाण्यासाठीची ह्या भाकरी तयार झालेल्या आहेत, दोनच भाकरी. नक्षत्र काय मासे खात नाही, त्यामुळे तिच्यासाठी वेगळी भाजी. भाकरी इथे तयार झाल्या दोघांच्या आमच्या, दोन भात झाल्या सकाळच्या, परत संध्याकाळी दुसऱ्या बनवायच्या. इकडे आमटीला चांगली उकळी आलेली आहे. आता मी गॅस बंद केला आहे, माशाचा पण गॅस आता बंद केला आहे फ्रायचा. तो मासे पण छानपैकी असे दोन्ही बाजूने फ्राय झालेले आहेत. तर बघा कसे असे चांगले भाजून झालेले आहेत, म्हणजे जास्त कडक पण नाही आणि एकदम मऊ पण नाही, असे मीडियममध्ये असे भाजून घ्यायचे ते. कारण सौंदाळा मासा हा कसा आहे, त्याला एकदम असा गुबगुबीत असतो तो, खायला पण चांगला आणि काटे कमी असतात. तो कधीतरी चुकून असा मिळतो. आता मासे महाग झालेले आहेत आणि मासे पकडायला पण अजून म्हणजे.